सुरुवातीची बातमी आहे अर्थात पाणी टंचाईची. उन्हाच्या झळा वाढत चालल्या आहेत, त्यामुळे शेतीच्या पाण्याबरोबर पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्याने बळीराजा मेटाकुटीला आला आहे. सूर्य उन्हाची आग ओकत असल्याने जमिनीतील पिके वाळून गेले आहेत. मेंढपाळांना मेंढपाळांचा चारा व पाणी मिळत नसल्याने त्यांचीही या चाऱ्यासाठी भटकंती सुरू आहे. धरणातील पाणी संपल्याने मासेमारी व्यवसायही अडचणीत आला आहे. या सगळ्याचा आढावा घेतला आहे आमचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी यांनी.
तुम्ही आता ही जी विहीर खोदताय ही किती फूट झालेली आहे?
झाली पंचवीस फूट.
काय पाणी लागलेलं नाही?
नाही.
काय कशामुळे, काय परिस्थिती असेल? पाऊस कमी पडतोय म्हणून?
हो.
काय अजून किती खोल खाली खोदायची विहीर?
अजून सत्तर फूट.
काय पाणी लागण्याची शक्यता वाटते आपल्याला?
सत्तर फुटाच्या आसपास लागेल.
आम्ही बादशातळावरचे. आम्हाला प्यायला पाणी नाही आहे. आम्ही इथून तिकडून पाणी गोळा करून गावात आणतो. आमच्या गावाला पाण्याची बिकट परिस्थिती आहे आणि ग्रामपंचायत हे काय आमच्या गावाकडं लक्ष देत नाही पाण्याबद्दल.
मी पळशीवनकोटे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. बकरांना चरायला नाही, पाणी राहिले नाही, वाईट परिस्थिती झाली, तेव्हा पाणी चाऱ्याची सोय झाली पाहिजे.
पाण्याच्या कमतरतेमुळे केवळ शेती व्यवसायच अडचणीत आलाय असं नाही, तर या धरणामध्ये एक मासेमारी केली जाते, हा मासेमारी व्यवसाय सुद्धा अडचणीमध्ये आलेला आहे. वडज धरणातील मासेमारीचा हा ठेका कोणी घेतलेला आहे आपण जाणून घेऊयात. केदारीजी, काय सांगाल, तुमच्या अडचणी नेमक्या काय आहेत आणि हा ठेका कोणी घेतलेला आहे?
आमची संस्था श्री मुक्ताबाई आदिवासी मच्छीमारी सहकारी संस्था कुसूर मर्यादित वडज, आमच्या संस्थेने त्र्याण्णवपासून ठेका घेतलेला आहे. पण काय झालं, सध्या हे सारखे पाणी सोडतात ना, त्याच्यामुळे जे बीज सोडले जाते ते बीज वाढलं जात नाही. ते लहान बीज असल्यामुळे बघा आता हे मासे आहेत ना, हे लहान असल्यामुळं याला कोणी घेत नाही.
हा एक काय प्रकार आहे हा या ठिकाणी?
एक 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 दाखवतो ना, हे जे आहेत ना, तर हे लहान असल्यामुळं पाणी सोडल्यामुळं हे वाढ न झाल्यामुळं कोणी याला घेत नाही मार्केटमध्ये. आणि नंतर हे जे झिंगा आहे, हे झिंग्याची वाढ न झाल्यामुळं कंपनी पण हे मालला घेत नाही. त्यामुळे जे पाणी सुटल्यामुळे जे आम्ही बीज सोडतो ते बीजचे सुद्धा पैसे निघत नाही, पाणी खाली झाल्यामुळं का त्याची वाढच होत नाही.
चर्चा अशी होते की या धरणामध्ये काही लोक खोडसाळपणे विष टाकतात आणि मासे मारतात.
हा वीस
काय नेमकं घडतं आणि कोणी टाकत असेल तुम्ही पोलीस कंप्लेंट का करत नाही?
आम्ही आतापर्यंत ना बरेचसे पाण्यामध्ये <clears throat> chemical टाकून मासेमारी करणारे बरेचसे पकडले, पण ते पकडल्यानंतर त्यांच्यावर काय असे खटले पिटले पडले जातात, ते सुटले जातात. आतापर्यंत असे बरेचसे प्रकार झाले आहेत का त्यांना आम्ही प्रत्यक्ष औषध टाकून पकडलेले आहेत, पण त्यांच्यावर असा काय असा म्हणजे कायदा नाही का त्यांना सजा झाली पाहिजे म्हणून ते लगेच नेलं का ते सुटले जाते.
नाही, आता नदी ह्या धरणामध्ये जे पाणी साठा आहे हा पाणी साठा शेतकऱ्यांसाठी, पिण्यासाठी, जनावरांना पाणी पिण्यासाठी आहे. हे पाणी खाली सोडलं जाणारच, याच्यामध्ये तुमचं नुकसान होतंय. तुम्ही पाटबंधारे विभागाकडे काय मागणी करता आणि काय सांगाल?
आम्ही पाटबंधारे म्हणू शकतो जे आमच्या कमीत कमी मच्छीमारासाठी जो स्टॉक आहे तो तर कमीत कमी राहिला पाहिजे, कमीत कमी मासे वाढले पाहिजे. हे डायरेक्ट सोडले जाते पाणी, त्याच्यामुळे मासे वाढत नाही.
शासनाच्या किंवा प्रामुख्याने पाटबंधारे विभागाच्या या दुटप्पी धोरणामुळे मासेमारी व्यवसाय सुद्धा अडचणीत येतोय. आपण मासेमारांची बाजू घेतो अशातला भाग नाही, पण धरणामध्ये पूर्ण साठा असल्यानंतर त्या ठिकाणचा जो लिलाव केला जातो किंवा ठेका दिला जातो, हे सगळं गृहीत धरून हा ठेका दिला जातो. मात्र पाणी खाली सोडल्यानंतर माशांचं प्रमाण कमी होतं, मासे मेले जातात. त्याचबरोबर काही लोक खोडसाळपणे या धरणामध्ये विष टाकतात, मासेमारी केली जाते, नुकसान होतंय. पाटबंधारे विभागाने याकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. केवळ तालुक्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. आपण पाहतोय जुन्नर तालुक्यामध्ये वडज, येडगाव, माणिकडोह, चिलेवाडी, पाचघर, पिंपळगाव, जोगा अशी तब्बल पाच धरणं आहेत. मात्र या धरणामध्येही पाण्याचा साठा कमालीचा कमी झालेला आहे. आज आपण आलेलो होतो वडज धरणावर, याही धरणामध्ये पाण्याचा साठा प्रचंड कमी झालेला आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. त्याचबरोबर शासनाच्या उदासीनतेमुळेही शेतकऱ्यांची वाताहत झालेली आहे. शेतीमधल्या मालाला बाजारभाव मिळाल मिळत नसल्यामुळे शेतकऱ्याचं जीणं मुश्किल झालेलं आहे. निसर्गाचा लहरीपणा एक वेळ माणसाच्या हातामध्ये नाही, मात्र शासनाचं धोरण निश्चित माणसाच्या हातात आहे. शासनाने योग्य वेळी जर शेतकऱ्याची शेतकऱ्याला मदत केली नाही, शेतकऱ्याला उभं करण्याचं काम केलं नाही तर शेतकरी मात्र उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर जनतेचा विश्वास आहे. त्यांच्या खालोखाल देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर जनतेचा विश्वास आहे. या सरकारचं धोरण शेतकऱ्यांच्या बाजूने आहे का शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी आहे हेही काही कळत नाही. अच्छे दिन लाएंगे असं म्हणणारं हे सरकार शेतकऱ्यांना मात्र अच्छे दिन दिसत नाही. सबका साथ सबका विकास असं म्हटलं जातंय, मात्र सबका साथ सबका विकास शेतकरी मात्र झालाय भकास अशीच म्हणण्याची वेळ आलेली आहे. कॅमेरामन लक्ष्मण दातकळेसह सुरेश वाणी, Aapla Awaj, वडज.